द्यायला पण लागतं थोडेफार करंजा, म्हणजे जास्तच केले यावेळी. तशी खीर आहे, सगळं मिक्स, तांदूळ, शेवया, रवा, ढाबा स्टाईल पनीर टिक्का केला आहे. आठ नऊ ते दहा उंडे झाले ते. आणि इकडे पा अलिबागचे आहे खाऊ. हे बघा, ही मटर पनीरची भाजी आहे, बासुंदी आहे. देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, आलाजी गणपती राया विघ्नहर्ता राया.
मोरया उंदीर मामा दिदे.
अरे वा वा वा. <laughs> काय चाललंय तुमचं? रांगोळी. रांगोळी दिवा लावायचा नाही तर जेवण करायचंय.
आणि आमचा आता गणपतीचा दुसरा दिवस.
तर आज गोडामध्ये केले मी शेव केले, गोड शेव. तर इथे स्वयंपाकात केले मी आज वाटाण्याची आमटी, सफेद वाटाण्याची आमटी केले, कारण रोज रोज डाळ खाऊन कंटाळतात सगळेजण. इथे हा शेंग शेकट्याच्या शेंगा आहेत, त्याचा मसाला करते. शेंगांचा मसाला याला बोलतात, मस्त लागतं, छान लागतं. आपण ही माठाची भाजी आहे, म्हणजे लाल माठाची, जास्त होती म्हणून अर्धीच केली, अर्धी ठेवून दिली. इथे शेंगा मसाला रेडी झाले, मस्त शेंगा मसाला छान लागतो झालाय माझा. आता भात टाकते आणि देवाला नैवेद्य दाखवते. मी नैवेद्य वाढले बाप्पाला. आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आणि <laughs> कृपाच्या मैत्रीण आल्यात आणि आज्ञाची मैत्रीण. बाबा चष्मा चष्मा घालून आलीस तू? हा बघ, कृपाची मैत्रीण आली, कृपाला मदत करायला ड्रायफ्रूट कापतात दोघी जणी, है ना? ड्रायफ्रूट कापायला बसलेत. एक काम दिले मस्त दोघींना पण. हात बीत सांभाळा फक्त. आणि बघ पैसे घेऊन बसले मालदार पार्टी. एवढे पैसे कुठून आले तुझ्याकडे? हा बंडल घेऊन बसलीस ती. तू काय करतेस? काय खातेस? काजू. आणि तू? जय देव हरी पांडुरंगा रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीव. करंजा झाल्यात, भरपूर झाल्या, थोडे थोडे करताना खूप झाल्या करंजा, कारण कोणाला का त्यांना द्यायला पण लागतं थोडेफार करंजा, म्हणजे जास्तच केले यावेळी. आता करंजा झाल्या तर थोड्या वेळाने शंकरपाळ्या करते.
नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आहे गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आणि आमच्याकडे आज आणि आमच्याकडे आज पाहुणे येणार आहेत. मिस्टरांची भाची येणार आहे, म्हणजे मिस्टरांची आत्या येणार आहे आणि त्यांची भाची, मिस्टर वगैरे सगळेच येणार आहेत अलिबागवरून. तर आता सकाळपासून ॲक्च्युली जेवणामध्ये मी सकाळी लवकर उठून स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतर तयारी वगैरे करून आता ब्लॉग करते शूट. तर सकाळपासून काय काय तयारी केली किंवा काय काय स्वयंपाक केले ते दाखवते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. चला, जेवणामध्ये करते मी आता पनीर टिक्का करते. कांदा आणि शिमला मिरची स्क्वेअरमध्ये चिरून घेतले आणि हा कांदा तो मिक्सरला फिरवायचा आहे, पेस्ट करायची. आणि हा जवळजवळ एक किलो पनीर आहे, कटिंग करून तो फ्राय करते. आणि हा दूध आहे म्हशीचा, दोन लिटर आहे. खीर करते आता त्याची मस्तपैकी. मम्मी तर मला भाज्या बिज्या सगळ्या चिरून देते आणि आणि कृपा आता तर कृपा आता ते आंघोळीला दाखवते मी हळूहळू काय काय करते ते. आता पहिले फ्राय करून घेतले, नंतर त्याचे बारीक पीस करते, कारण बारीक बारीक पीस फ्राय करण्यापेक्षा हे पटापट पट फ्राय होत आहेत. पनीर बघा आता कापून ठेवले तुकडे आणि शिमला मिरची आणि कांदा आहे फ्राय करते हलकासा कच्चा होईपर्यंत. आणि हा ग्रेव्ही आहे, इथे वरण टाकले. तर इथे बघा मी शे खीर करते, म्हणजे शेवया, रवा आणि ड्रायफ्रूट तुपावर भाजून घेतले. सगळं मिश्रण आहे खिरीचं. तांदूळ पण शिजवून टाकले, साबुदाणे, साखर वगैरे सगळं मिक्स केले. केशर आहे आणि पनीरची भाजीची ग्रेव्ही आहे, ती पण आता मस्तपैकी तरी वगैरे आले. पूर्ण ग्रेव्ही रेडी झाल्यानंतरच मी पनीर टाकते. खीर रेडी झाली माझी, गरम आहे, थंड झाल्यावर थोडी घट्ट होईल. मस्त <laughs> दिवसात बसला भेंडी मसाला करत. <laughs> काय काय केले ते दाखवते मी फटाफट. तर ही आहे बटाट्याची भाजी, डाळ आहे, वरण आहे ते मस्तपैकी अशी खीर आहे, सगळं मिक्स, तांदूळ, शेवया, रवा, स केशरची खीर आहे पूर्ण, ड्रायफ्रूट्स असं तुपाची बघा मस्त अशी खीर आहे, एकदम भारी लागते. भेंडी मसाला आहे, थोडासा टोमॅटो पण फ्राय केले.
आई, ही पण आहे ना फुलावाली आजी पण आहे आई.
मिरची केली, तिखट मिरची आहे, मसाला आहे म्हणजे खोबरं वगैरे शेंगदाण्याचं कूट टाकून केले. सगळ्यांची स्पेशल भाजी. कोथिंबीर टाकायची राहिली याच्यावर. तेच
ही माझी फेवरेट पनीर भाजी आहे.
फेवरेट. टिकली किती मोठी लावलीस, टिकली किती मोठी लावली.
हा, मला
आणि माझी
तुम्हाला हा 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 काय जेवण आहे आजचा, स्पेशल जेवण, स्पेशल मेनू आणि स्पेशल पनीरची भाजी, ढाबा स्टाईल पनीर टिक्का केलाय.
स्पेशल जेवण, स्पेशल पाहुण्यासाठी. हम्म, आहे तिच्याकडे ए
मस्त सुगंध भारी येतो एकदम, है ना?
हम्म.
हम्म, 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 हम्म. आज्ञा ए ए आता नाही अजून नैवेद्य नाही दाखवलंय.
स्पेशल पाहुणे येणार आमच्या आता.
हम्म, आणि आता फक्त पुऱ्या करायच्या आहेत. भात टाकलाय कुकरला आणि काय बटाट्याची भाजी आहे ना. तर असं सगळं स्वयंपाकाचं आहे. आणि वडी आहे, कोथि कोथिंबीरची वडी आणि आळू वडी आहे.
पुऱ्या भात,
मी तुम्हाला सांगू काय काय?
तर ती नंतर तळते, जेव्हा पाप म्हणजे पापड वगैरे तळेन तेव्हा तळेन, है
माझा नवीन राईस,
मी सांगू काय काय?
ना? हम्म.
भेंडीची मसाल्याची भाजी आणि
मसाल्याची
मसाल्याची भाजी.
खीर आहे आणि माझा फेवरेट शेव.
ही जी आज्ञाची फेवरेट शेव आहे, सांगितला. अरे वा,
आई नैवेद्य दे ना नंतर आम्हाला खायला.
अच्छा नैवेद्य काढते आता, देवाला दाखवते, नंतर तुम्हाला देते. ही कोथिंबीरची वडी आहे आणि ही आळू वडी आहे. अजून पण आहे, अजून पण फ्रीजमध्ये आहे.
वडी.
हम्म, वडी वडी आवडते ना तुला? वडी वडी. आणि इकडे मम्मी पुऱ्या लाटून देते मला.
नाही मला
सांग कोण कोण
आई तर वडी करते आता. कुठली वडी करतेस? वड्या करतेस. पापड, वडी, पुरी सगळं करते. मस्त मस्त
कोथिंबीर वडी हे बघ आमच्याकडे आत्याबाई आल्यात. भात नंतर वाढा, पहिले पुऱ्याच वाढू. जेवण दाखव.
मस्त खीर बनवली आईने आणि मस्त मस्त दिसतेच मस्त, आणखी भारी.
ऐ स्वरूप, स्वरूप नाही काय नाव, रुद्रांश. ऐ इकडे बघ, इकडे बघ लवकर, इकडे बघ लवकर बघ. कुठाला सांग लवकर. मॅचिंग मॅचिंग घातले दोघांनी पण. हा <laughs> कृपाने आदणार का मॅचिंग नाम. ए पाहुण्या, आमच्याकडे पाहुणा आलास ना? ए पाहुण्या, आमच्याकडे पाहुणा आलास? <laughs> कुठे चाललास? जाशील मकरात. पाय पडतो तू, पाय पडतो असा असा. आलो मी, आले. <laughs> आया, तू लाजतो आम्हाला? ए तू लाजतो? आम्ही तुमच्या घरी नाही लाजलो, तू कशाला लाजतोस? बघा इथे पाहुण्यांनी येताना गावचं सगळं खाऊ आणलंय. टरबूज, टरबूज आहेत ना काय, ही वसईची पानं आहेत, म्हणजे वडीची पानं आहेत, भरपूर आहेत. आणि ही शिरळी आहेत, त्यात भेंडी आहेत, हे खाऊ आहे, कारली, या कुरडया आहेत, पापड आहेत तीन प्रकारचे. बघा दुर्वा देवासाठी वगैरे ते आणलेलं आहे अशा प्रकारे. अलिबागचे आहे खाऊ. <laughs>
हे
पण
ये
ये लवकर, नाही तर मी सगळे कॅडबरी ठेवून देईन घरीच. ये
ये नाही तर कॅडबरी घेतील. हे बघ, घेतल्या वाटतंय.
ए कॅडबरी सगळे घे ना रिटर्न, मी फोटो काढ लवकर. आला आला आला.
कॅडबरी अशी खाली ठेव.
<laughs> चला आमचे पाहुणे चालले आता.
पनवेल रस्ता जाम झाला हो, नवी मुंबई पासून वाशी बिशी फुल जाम.
चलो बाय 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 बाय. त्या तुमच्या गणपतीला येतो आम्ही, तुमचे ganpati आणायला. Bye bye. हे संध्याकाळच्या जेवणासाठी मी इथे घावणे केलेत आणि बिरड्याची भाजी केली वालाची, ग शिरा टाकून. संतन पे केले त्या माझी औषध सापडले, ते तू असुरपाणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू. आमच्या घरी आज पाहुणे आलेत, म्हणजे सकाळी आत्या आलेली, या मिस्टरांच्या आत्या आहेत आणि त्यांच्या मु म्हणजे त्यांची मुलगी आहे, मोठी मुलगी म्हणजे माझी नणंद आहे, चुलत नणंद. तर आमच्याकडे दर्शन आले, देवा ganpati बाप्पाच्या दर्शनाला आलेत. <laughs>
आता परत एवढी पानं?
पानं सगळी भेट म्हणून आले, तेवढी पानं जाम आलीत पानं, तरी दीदीला दिली थोडीशी.
बापरे,
तर पुन्हा एकदा वडी करते मी, पानं भरपूर आहेत, म्हणजे प्रियाने पण आणली आणि मम्मीने पण आणली. वडी सगळेजण आवडीने खातात पण ना जेवायला.
मग ते एवढे वड्या लावशील?
एवढं लावीन आता वड्या. तर काय फेकायची पानं? हे बघ पीठ बघ किती, दीड किलोचं पीठ भिजवलंय जवळजवळ.
भरपूर पीठ भिजवलं त्या दिवशी, पाऊण किलोच्या वरती, म्हणजे एक किलो होतं तरी पण.
दहा दिवस वड्या खायच्या.
दहा दिवस वड्या जेवढे जमेल, जो स्टार्टिंगला येईल त्याला भेटतील.
जेवण झाला?
जेवण पण झाला. शिरळी आणली ना गावावरून, त्याची भाजी केली. मस्त साधी भाजी केली. रोज काल पनीरची भाजी बिजी खाऊन कंटाळा आला खूप. गोडामध्ये शिरा आहे, तुझे दिसत नाही का? आठ नऊ ते दहा उंडे झाले ते. आणि इकडे पानं पण अजून बरीच शिल्लक आहेत. आता पीठ संपला माझा, त्याच्यामुळे आता एवढीच आता वडी लावते मी. ती वडी झाली माझी. नैवेद्य रेडी आहे. ही माळा विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर.
अरे गणपती घरात पत्ते घालता तुम्ही? हा.
चालली, ठीक आहे, चला मी यांसाची चालली. Bye bye.
Bye.
हां, नवरात्रामध्ये बघते मी. तर आज गणपती बाप्पाचा पाचवा दिवस आहे आणि सकाळी लवकर उठलो मी, कारण माझी बहीण येणार आहे, छोटी बहीण येणार आहे. तर अजून बाप्पाची पूजा नाही झाली, मिस्टर उठ उठले जातात आणि ते तयारी करतात, म्हणजे पूजेची तयारी ते करतात. आणि असंही रोज तर लवकर उठतोच, असं काय नाही, रोजच लवकर उठावं लागतं, पण आज जरा जास्त लवकर उठलो, कारण ती अकरा वाजेपर्यंत येणार होती. त्याच्या आधी थोडा वेळ गप्पा बिप्पा मारता येतील म्हणून पटापट स्वयंपाक करून सगळं लवकर आवरून घ्यायचं आहे. तर दाखवते त्या स्वयंपाकामध्ये काय काय केलं ते, म्हणजे काय काय करते ते, सॉरी केले नाही अजून करते. मी ते करते मटर पनीरची भाजी, कारल्याची भाजी आणि डाळ करते. भेंडी मसाला करायचं आहे. तर इथे मसाले फ्राय केलेत मी, म्हणजे फोडणी दिले आणि काजूची पेस्ट आहे. ढाबा स्टाईल मटर पनीर करते मस्तपैकी. हे दूध आहे दोन लिटर, म्हशीचं दूध आहे. याच्यात आता मी हे बासुंदी करते. खीर झाली परवाच्या दिवशी आणि आता बासुंदी करते. बराच वेळ जातो बासुंदी करायला, कारण दूध आटवायला जास्त वेळ जातो. आणि इकडे ढाबा स्टाईल भाजी झाली आपली. कारली आहेत गावठी कारली, जी प्रियाने आणलेली, मस्त कारली, एकदम एकदम कवळी होती आणि छान होती. आणि माझ्या बहिणीला आवडतं म्हणून तिच्यासाठी कारल्याची भाजी करते. आणि भेंडी पण गावचीच आहे, प्रियाने आणलेली, तर ती पण त्याच्यात भेंडी मसाला वगैरे करते भरून वगैरे. कारली पहिले भाजून घेते मी व्यवस्थित तेलामध्ये थोडीशी, आणि त्याच्या त्याच्यावरच कांदे टाकते, म्हणजे साईडला काढून डायरेक्ट कांदा टाकते. भाजून झाले. थोडे ड्रायफ्रूट याच्यामध्ये ॲड करून थोडीशी भरड पावडर केली आणि ती आता मी बासुंदीमध्ये टाकते. हे बघा, दूध चांगलं आठवलं. आता पिवळा दूध का पडले कारण मी मगाशी केशर टाकलं याच्यामध्ये, तर ते दाखवलं नाही. पावडर जी आहे सगळे ड्रायफ्रूटची तर ती ॲड करते. दूध बघा इतकं इतकं दूध होतं जवळजवळ, म्हणजे पाऊण जे दूध होतं टोप भरून त्याचं पाव जवळ टोप होईल एवढं इतकं दूध केले, म्हणजे एवढं बासुंदी. त्याच्यामध्ये साखर टाकायची, वेलची पावडर टाकायची आणि ड्रायफ्रूट तर नंतर थोडे कट केले ड्रायफ्रूट पण टाक. हे बघा आता शेवटी थोडा पुन्हा एकदा केशर टाकले थोडंसं मी. वेलची पावडर आहे, ते साखर पण ॲड करते आताच, मगाशी साखर ॲड नव्हती केली.
ही ताई हार करते.
हार करून घेते पटापट, छोटासा हार करते. फुलं आता सगळी संपलीत, आता उद्या नाही, उद्या गौरी आहेत, परवा जाईल, विसर्जन दिवशी जाईल, म्हणजे पाच दिवसाचे विसर्जन असेल ना त्या दिवशी जाईल किंवा. आणि त्याच्यानंतर गड आला रे, गड आला रे.
आजी वाटते
कोणाचा बर्थडे? गिफ्ट आणला? आया, कोणाचा बर्थडे आहे?
तुला
तुझ्या?
उद्या आहे ना, उद्या आहे.
माझा बर्थडे उद्या आहे, आज नाही.
ए मोबाईल काय बघताय दोघं पण?
ए कियांश, कसा आहेस?
मस्त.
मस्त, <laughs>
एकदम असा
एकदम भारी आहेस तू. आता राहशील आमच्याकडे? गेल्या वर्षी कसं राहिलेला?
राहणार इकडे, तू डान्स करणार ना? कसं डान्स करणार दाखव.
अरे बाबा, असा असा हा, हरे राम हरे कृष्णा, गाणं बोल, गाणं बोल.
गाणं बोल.
मोदक आहे ना तो सांभाळ फक्त.
मम्मा
मस्त गोल्डन गोल्डन आलाय. <laughs>
बघायचं. हो अन्या अन्या काही आल्यावर बघते. काही आल्यावर. मम्मा तुला मोबाईल दे. मोबाईल आलं.
कियांश ये इकडे बाबू.
मोरया मंगलमूर्ती मोरया उंदीर मामाची जय.
अरे वा वा वा, <laughs>
पाय काम करून.
हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे.
अरे वा, <laughs> एवढं.
भारी नाचतो तू. काय काय केलं दाखवते पटापट. हे बघा, ही मटर पनीरची भाजी आहे ढाबा स्टाईल. वडी आहे ती तळायची आहे. बासुंदी आहे, हे बघा. वरण आहे इथे, भेंडी आहे, भेंडी मसाला. ही कारल्याची भाजी आहे, पण कारल्याची भाजी देवाला नाही दाखवत. आणि भाकऱ्या केल्यात, मग बहिणीला भाकऱ्या पाहिजे, तिला पुरी वगैरे नको होती म्हणून भाकऱ्या केल्या. तर अशा प्रकारे स्वयंपाक रेडी आहे. आणि आता बाप्पाला नैवेद्य पण दाखवलं इथे, म्हणजे नैवेद्य घेऊन जाते आणि बाप्पाला नैवेद्य दाखवतात आम्ही. जय देव जय त्रिगुणात्मक तै मूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरर मुनिजन योगी समाधानी ये बाणा. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओवाळी हरली भो चिंता. जय देव जय सबाय अभ्यंतर तू वासुदेवं हरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायक हरे रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. आलाजी गणपती राया विघ्नहर्ता राया तारा, आलाजी गणपती राया विघ्नहर्ता राया तारा. पार्वतीच्या नंदना मंगलमूर्ती तू मोरी, पार्वतीच्या नंदना मंगलमूर्ती तू मोरया. गजानना रे दया सागरा करी कृपा मजवरी, करी कृपा मजवरी ठेवितो मस्तक चरणावरी. गजानना रे दया सागरा करी कृपा मजवरी, करी कृपा मजवरी ठेवितो मस्तक चरणावरी. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा मोरया Morya
मोरया. मोरया. बाप्पा Ganpati Bappa Morya रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. Ganpati Bappa Morya मोरया.
मंगलमूर्ती.
कियांश, कशी झाली भाजी? मत्ती मच्छी का मच्छी मच्छी झाली? कशी आहे? एक नंबर पनीरवाली भाजी. अगं एवढीशी भाजी वाढलीस ना. आज्ञा खाली ठेव ताट. स्पेशल बासुंदी है ना, तिला माहितीच नाही बासुंदी म्हणजे काय. <laughs> चला जेवायला सगळ्यांनी. मावशीने गिफ्ट आहे मला, माझा बर्थडे ना उद्या म्हणून आणले. पर्स आहे समजला?
हा, हे बघ ना, समजलं.
मग दाखव. अच्छा अच्छा, पिशवीवर पण आहे काय? ह्याचीच पिशवी आहे काय? अच्छा अच्छा, हा फोड ना. अरे वा, हे भारी ग,
मस्त आहे ग.
मस्त आहे, भारी. नाहीतरी पर्सच मला लागतात. किती पर्स घेते मी. आया मावशीने पण काय दिला?
मी ड्रेस घेणार होती, मग ते बोलत होते नको ड्रेस किती होते असतात तिच्याकडे.
आई मावशी काय दिला भरून पर्स मध्ये? पैशाचं बंडल आहे आतमध्ये. मस्त आहे, छान आहे. हम्म, भारी आहे. का चालस लगेच?
घरी चाललंय.
राय राहायचं ना आज आमच्याकडे नाचायला. तू नाचलास ना आमच्याकडे.
पुढे तुटली नाही.
स्कूलला सुट्टी नाही का मम्माला सुट्टी नाही? हा, मम्माला सुट्टी नाही ना? चला, पाहुणे चालले आमचे. हा, बाय बाय बाय. <laughs> आमच्याकडे राहायला पण नाही तू, आम्ही तुमच्याकडे राहिलेलो. हा, कधी नंतर येशील?
परत त्या जायला.
कोणाला बघतोस खिडकीतून?